तुम्हाला जी खरेदी केली आहे तुम्ही त्यानुसार गुलाल मिळवून देत आहे, काय बोलाल आजच्या गाडीविषयी, काय बोलाल?
आज तर त्यांनी भरपूरच आनंद केला आमचा. गाडी भरपूर पलते, वेग भरपूर पकडला गाडीने, मजा आली बघायला गाडी.
बरोबर आहे.
सरत स मैत्रीपूर्ण झाली, पण लय मजा आली बघायला.
अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता पिस्टन. आपण अ, दोन चार दिवसापूर्वी एक मुलाखत टाकली होती, नवीन खरेदी अ, संजय शेठ राऊत जांबिवली अंबरनाथ यांची नवीन खरेदी आणि ती गुलालाचा मानकरी झाली. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज गुलाल झालेला आहे, हा पहिला गुलाल घ्यायच्या आधी पण गुलाल झाला खरेदी झाल्यानंतर.
खरेदी झाल्यानंतर हा दुसरा गुलाल येतो. आम्ही एक
आज को आज कुठं गुलाल झाला हा उसाटण्या मैदानात, आणि याच्या आधी कुठं गुलाल झाला?
हा उसाटणे पाठीवर गुलाल झालेला पहिला. ह्याच्या अगोदर एक कर्जतला गुलाल झालेला आहे.
देवपाडा आंजप पाटीला.
कुठली? अंजप अंजपट्टी. हा, अंजपट्टीला
बरोबर आहे. आता घेतल्यानंतर हा दुसरा गुलाल का?
हा दुसरा गुलाल आहे.
म्हणजे कुठेतरी तुम्हाला जी खरेदी केली आहे तुम्ही त्यानुसार गुलाल मिळवून देत आहे, काय बोलाल आजच्या गाडीविषयी, काय बोलाल?
आज तर त्यांनी भरपूरच आनंद केला आमचा. दोन दोन आठे तर भरपूरच आनंद केला. आज आमची मैत्रीपूर्ण सरत झालेली आहे.
बरोबर आहे.
सरत मस्त झाली बघा सारखी दोघांची पण.
म्हणजे पाहण्यासारखी गाडी झाली, प्रेक्षकांचा कुठेतरी मनोरंजन झाला.
हां, मनोरंजन झाला पिक्चर.
आणि सोबत कोण पळाला आज पिस्टनच्या?
आजच्या समोर बाबू बाबू नेवाली, नेरळ नेवाली, पिंपोली.
बाबू. कुठला बाबू? नेवाली, नेरळ पिंपलोली, पिंपलोलीचा बाबू.
हां,
आणि पिस्टन पैरा कसा घडून आणला?
पहिला आमचा तिकडे कर्जतला मग हात झालता ना. हा, हीच गाडी पळालेली, याच गाडी झाली दोन्ही गुलाल.
हीच गाडी पळाली ती का? म्हणजे दोन गुलाला याच गाडीची झाली. मग आता मला वाटतं पैरा कंटिन्यू राहणार.
कंटिन्यू पैरा राहणार.
बरोबर आहे. मग आज मैदानात गाडी जमून झाली का बॅनरवर जमली होती?
नाही, जमून झाली मैदानात. बॅनरवर सर जमवतच नाही आम्ही, नाही जमितच नाही.
बॅनरवर नाही जमली. बरोबर आहे. आणि जसं आता बाबू आणि पिस्टन दुसऱ्यांदा तुम्ही गाडी पळवली, काय वैशिष्ट्य वाटलं, म्हणजे गाडी कशी पळते?
गाडी भरपूर पलते, वेग भरपूर पकडला गाडीने, मजा आली बघायला गाडी.
बरोबर आहे.
सरत स मैत्रीपूर्ण झाली, पण लय मजा आली बघायला.
आणि मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये मग बिंजोरला नाव असणार का?
हा असणार ना, बिंजोड नाव असणारच.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही सांगितलं पिस्टनचा नियोजन कोण आता करतं, म्हणजे आता जसं तुम्ही आपण त्या दिवशी मुलाखत घेतली तर सर्व नियोजन तुम्ही सर्वजण करता, मग आता दोन गुलाला झाली, हा पायऱ्याचं नियोजन कोणी केला?
नियोजन मीच करतोय, म्हणजे कसं काय ते सर्व मीच करणार, बाकी कोण करणार नाही. आमची छोटी छोटी सर्व ग्रुपच छोटा आहे आमचा.
आणि गुलाल घेतला मग ड्रायव्हर कोण बसवला?
ड्रायव्हर त्यांचा स्वतः ड्रायव्हर आहे, त्यांचा मालक स्वतः, बैलाचा मालक, बाबू बैलाचा मालक स्वतः ड्रायव्हर, महेश ड्रायव्हर.
स्वतः ड्रायव्हिंग करतात महेश ड्रायव्हर. बरोबर आहे. आता मग आता तुम्ही दोन गाड्या गुलाला घेतल्या, कुठल्या साईडनं गाडी पळवली?
आम्ही उजव्या साईडने पळवली गाडी.
याला कुठला कान दिला?
हा उजव्या डावा खान आतून मध्ये पळतोय, आतून पळतोय,
डावा कान आतून दिला होता. आणि डावीला पण पब्लिकला पळतो तो.
पब्लिकला पळतो डावीला.
बरोबर आहे. मग आता एकच खान पलवाचा का अजून विचार काय चालले?
विचार बघू आता, दोन्ही खांदी पळवायचा विचार आहे, तसं पायऱ्या विचार आहे.
विचार आहे दोन दोन्ही गांधी पलवायचा, जसं पायरे भेटतील तसं.
तो पळाला बाबू पळाला तर आतून आम्ही दो, दोन्ही खांदी पळवायला तयार आहे.
हीच गाडी.
हीच गाडी
बरोबर आहे. आणि पायऱ्यांची मागणी आल्या तर मग
बघू अजून तर लोक काय आम्हाला पायऱ्या देत पण नव्हती पहिले, तरी पण बघू आम्ही करू विचार, नक्की विचार करू.
नक्की विचार कराल, कारण कुठेतरी बघा बरेचसे गाडा मालक आहेत ना, जी गाडी पलते ना कंटिन्यू तो पायरा तोडत नाही. काय बोलाल तुम्ही याविषयी?
तोडाल तर आमचा विचारच नाही कधीच, कारण आम्ही एकदा जर पकडला ना पायरा तर आम्ही तोडत नाही पायरा, असं काम आहे आमचं.
आणि उसाटणे मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं?
उसाटणे मैदान एक नंबर आहे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये, एक नंबर मैदान आहे आपल्या उस उल्हास उसाटणे.
उसाटणे, बरोबर.
हां
आता पिस्टनच एकटा आला होता का शिवा पण आला होता?
नाही, पिस्टन एकटाच आणलं आम्ही, एकटाच आणलं,
एकटाच पिस्टन. आता पिस्टन आले तिथून पिस्टनचं नियोजन होत आहे का? पिस्टनचं एकट्याचं नियोजन करता का तुम्ही आता मग?
एकट्याचं नियोजन करतो आम्ही.
मग शिवाचं नियोजन कधी दिसेल?
शिवाचं तर आता काय नियोजन दिसू शकत नाही.
आणि मग घरची गाडीचा पण तुम्ही मागे सांगितलं होतं की लवकरच पळेल,
घरची गाडी पलवायचा विचार झालता, पण काय विचारच नाही समजत घरची गाडी पलवायची का नाही.
कारण बघा आता दोन, बरोबर आहे.
शिवा आजारी आहे, त्याच्यामुळे पलवत नाही शिवाला.
आणि कुठेतरी दोन बैलांचं नियोजन व्हायला पण थोडंसं मुश्किल जातं, कारण एका बैलाची गाडी आता तर नियम तर खूप चांगले आहेत मैदानांचे, लवकर लवकर गाड्या सुटतात. तर आता पिस्टनचं आता पुरं काय नियोजन असेल मग आगामी नियोजन?
बघू आता, सांगू दुसरं काय नियोजन करू. सध्या तर हीच गाडी पलवू आम्ही आता, बाबू आणि हेच पिस्टनच गाडी पलवू.
बरोबर आहे. बाबू आणि पिस्टन गाडीच पळवाल. बरोबर. आता मैत्रीपूर्ण गाडी झाली, समोरची गाडी पण खूप छान पळाली, तिच्याविषयी काय बोलाल?
गाडी पण पलणार होती ना, मस्त पलवती आणि गा शरद एकदम टाकाटाकी शरद झालेली.
टाकाटाकी म्हणजे बघण्यासारखी शर्यत.
हां हां बघणार की शरद झाली म्हणजे मजा येते, पब्लिकला पण बघायला मजा येते असं.
बरोबर. अं, आज बाबा नाही आले का?
बाबा गेले येऊन आताच.
बाबा येऊन गेले म्हणजे गुलालाचा आनंद घेऊन गेले.
हां हां गुलाब आनंद घेऊन गेले बाबा.
बरोबर.
एक पण अड्डा सोडणार नाही आमचे, कारण शोकच त्यांना आहे.
यश, अं, एक महत्वाचा प्रश्न घेतो. आता तुम्ही बघितलं गाड्या पण खूप छान पळतात, उसरण्याची फाटीची पण खूप वैशिष्ट्य चांगले आहेत, काय बोलशील तू?
आता शरद आज आजची झालेली आहे. आज पूर्ण मैत्रीपूर्ण शरद झालेली आहे. का पोरा बोलत होते आज मैत्रीपूर्ण शरद केलो आपण एक दिवशी, तर म्हणून आपण शरद जमलेली आहे. आपले यशी जमलेली, आपले कोणी कोणीकरांचं होते ते पण मैत्रीपूर्ण शरद होती आपल्याच आहेत ते पण, पण शरद आज झालेली आहे.
बरोबर आहे. म्हणजे गुलाल घेतलाय आणि हा दुसरा गुलाल दावणीला आल्यापासून.
गुलाल घेतला पाहिजे. तो दुसरा गुलाल आहे आपला.
बरोबर. आता ज्यांच्याकडनं तुम्ही खरेदी केली होती तिथं बोली पण झाली होती, काही गुलाला झाल्यानंतर आमचा व्यवहार हा एकदम फिक्स होऊन जाणार, काय झाला
हा बोली होते ना, आपला दोन तीन गुलाल मारले ना इथं आठ मुंबईमध्ये, तर व्यवहार एकदम फिक्स होणार. तर आज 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 त्यांना फायनल करून टाकणार फिक्स.
म्हणजे आता म्हणजे आज पूर्णपणे बैल हा तुमचाच होणार आहे.
हां हां
आणि आता कसं काय पुढचं नियोजन? बाबांनी तर तुझे सांगितलं खूप सारी अ, पहिल्यांचे फोन येतात, पण आम्ही ही गाडी कंटिन्यू करणार आहे आता, काय बोलाल?
नियोजन आता काय सचिन राऊतच करतील सगळं, काय असेल ते सचिन राऊतच्या हातात असणार.
सचिन रावच्या हातामध्ये नियोजन.
हां, सगळं नियोजन तेच बघणार आता.
बरोबर आहे. आता किती वाजता मैदानामध्ये आलेले? कारण आता मैदानामध्ये ना अ, गाडा मालकांसाठी नियम लागणार आहेत, लवकर लवकर येऊन लवकर लवकर गाडी खेळावं.
आपण मैदानात आठ वाजता आलेलो आहेत. आठ वाजता आपले बैल आलेले दोन्ही पण.
चला, जास्त वेळ नाही घेत. आज गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन देतो आणि असंच पुढची वाटचाल पण चालू राहू.
धन्यवाद
पिस्टन तुमच्या गा- दावणीचं नाव खूप मोठा करावं अशी शुभेच्छा देऊया तुम्हाला.
धन्यवाद.